राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीनं विविध प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयांची स्थापना करण्यास सरकारनं मान्यता दिली असून उपकेंद्र स्तरापासून ते जिल्हा रुग्णालय स्तरापर्यंत आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार सत्तर पदनिर्मितीसाठी सरकारनं सा मान्यता दिल्याची माहिती सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली सार्वजनिक आरोग्य विभागाच्या तेरा फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या तसंच श्रेणीवर्धित आरोग्य केंद्राकरता पदनिर्मिती करण्यासाठी मान्यता दिली गेली यामध्ये पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेल्या शहात्तर आरोग्य केंद्रांमध्ये आठशे सदोतीस नियमित पद आणि सुमारे बाराशे कुशल आणि अकुशल पद भरण्यासाठी मान्यता दिली आहे राज्यातली आरोग्य व्यवस्था बळकट करून राज्याला आरोग्य संपन्न बनवण्याच्या दृष्टीनं ही पदनिर्मिती करण्यात आली त्याचप्रमाणे टप्प्याटप्प्यानं सर्व रिक्त जागा भरण्यासाठी नियोजनात्मकरीत्या प्रयत्न करण्यात येतील असंही आबेडकर यांनी सांगितलं आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या